नमस्कार मित्रांनो, तुम्ही कुक्कुटपालन किंवा दुग्ध व्यवसाय करत असाल का किंवा करायचा विचार करत असाल, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आम्ही तुम्हाला 5 स्मार्ट उपाय सांगणार आहोत, जे तुमच्या व्यवसायाचा नफा 5 पट वाढवू शकतात. हे सगळे उपाय प्रॅक्टिकल आहेत आणि अनेक यशस्वी शेतकऱ्यांनी वापरले आहे. या टिप्स शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आम्ही एक बोनस टिप देणार आहोत, जी अनेक लोकांना माहितीच नाही. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे योग्य प्रजाती निवडणे. दुग्ध व्यवसायासाठी उत्तम दुधाळ गायींसाठी जर्सी, होलस्टीन फ्रीजियन, गिर यांसारख्या जाती सर्वोत्तम आहेत. स्थानिक हवामान आणि व्यवस्थापनानुसार योग्य जाती निवडा. कुक्कुटपालनासाठी बॉयलर कोंबड्या जलद वाढतात आणि अधिक मांस देतात. देशी कोंबड्या टिकाऊ असतात आणि त्यांचे अंडे अधिक महाग विकले जातात. उपाय 2, अन्न व्यवस्थापन आणि खर्च कमी करणे. तुमच्या व्यवसायाच्या 40% खर्च हा अन्न व्यवस्थापनावर जातो. त्यामुळे योग्य नियोजन केल्यास खर्च कमी करता येतो आणि नफा वाढतो. दुग्ध व्यवसायासाठी सेंद्रिय चारा, हायड्रोपोनिक गवत आणि गवत उत्पादन स्वतः केल्यास चाऱ्याचा खर्च 50% कमी होऊ शकतो. पालेभाज्या आणि नैसर्गिक खनिजयुक्त आहार गायींना द्या, जेणेकरून दूध उत्पादन वाढेल. कुक्कुटपालनासाठी बाजारातून तयार खाद्य विकत घेण्याऐवजी घरच्या घरी ज्वारी, मका, सोयाबीन आणि खनिजयुक्त पूरक मिश्रण तयार करा. यामुळे प्रति पक्षी खर्च 20 ते 30% पर्यंत कमी होतो. टिप: योग्य प्रमाणात अन्न दिल्यास वाढ जलद होते आणि उत्पन्न वाढते. उपाय 3, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास वेळ आणि श्रम वाचतात आणि उत्पादन क्षमताही वाढते. दुग्ध व्यवसायात ऑटोमॅटिक मिल्किंग मशीन वापरल्यास वेळ आणि मनुष्यबळ कमी लागते. फीड टॅगिंग आणि डिजिटल हेल्थ मॉनिटरिंगने गायींचे आरोग्य व्यवस्थापन सोपे होते. कुक्कुटपालनात temperature control shed, automatic feeder आणि बायोगॅस युनिट्स यामुळे उत्पादन अधिक फायदेशीर ठरते. टिप: आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास कमी वेळात अधिक नफा मिळू शकतो. उपाय 4, थेट विक्री आणि बिडिंग.
जर तुम्ही फक्त दलालांवर अवलंबून असाल, तर तुमचा नफा नेहमीच कमी राहील. त्यामुळे थेट ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी स्मार्ट मार्ग निवडा. दुग्ध व्यवसायात तुमच्या दुधाची बिडिंग करून हॉटेल्स, डेअरी आणि स्थानिक ग्राहकांपर्यंत थेट विक्री करा. सेंद्रिय दूध, गाईच्या दुधाचे गूळ, तुपाचे पॅकेजिंग करा. कुक्कुटपालनात तुमच्या अंड्यांची आणि चिकनची थेट विक्री करा आणि लोकल ब्रँड तयार करा. व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इन्स्टाग्रामचा वापर करा. टिप: ऑर्गॅनिक दूध आणि अंडी या बिडिंगमुळे अधिक किंमत मिळते. उपाय 5. सरकारी योजना आणि कर्जाचा फायदा घ्या. शेतकऱ्यांसाठी अनेक सरकारी योजना उपलब्ध आहेत, पण त्याचा फायदा फार कमी लोक घेतात. पीएम किसान योजना, नाबार्ड डेअरी लोन, मुद्रा लोन आणि poultry farming सबसिडी यांचा योग्य फायदा घ्या. यामुळे तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळते आणि व्यवसाय मोठा करता येतो. टिप: तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयात किंवा बँकेत याची चौकशी करा. बोनस टिप: अतिरिक्त उत्पन्न मिळवा. शेवटची आणि अत्यंत फायदेशीर टिप: अतिरिक्त उत्पादनांमधून नफा कमवा. गाई म्हशींच्या शेणाचा सेंद्रिय खत म्हणून विक्री करा. कोंबड्यांचे विष्ठा फर्टिलायझर किंवा बायोगॅस यासाठी वापरा. तुम्ही बायोगॅस युनिट लावून गॅस निर्मिती करू शकता आणि तो शिजवण्यासाठी किंवा विक्रीसाठी वापरू शकता. ही 5 स्मार्ट टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल. आमच्या Marathi Mitra चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्यावसायिक माहिती मिळवत राहा.